नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज शिवजयंती आहे. आज मी तुम्हाला शिवचरित्रातील एक कथा सांगणार आहे. त्याच्या आधी मी माझी तुम्हाला ओळख करून देते. गार्गी माझं नाव, नाझरे माझं गाव, तालुका भोर, नाद नाही करायची मी खोपड्याची पोतील एक कथा सांगणार आहे. आपण महाराष्ट्रातले सगळे रहिवासी, पण महाराष्ट्रातली माणसं देशाच्या पाठीवर स्वाभिमानी म्हणून ओळखले जातात. हा स्वाभिमान आपल्याला शिकवला कोणी? तर आपल्यावर अनेक महापुरुषांचे संस्कार आहेत. शिवचरित्रात एक अशी एक घटना घडली की त्या घटनेने अखंड हिंदुस्थानाला स्वतःचा स्वाभिमान दाखवला. ती घटना आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. ती कथा, ती गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. काय झालं? पुरंदरचा तह झाला. शिवाजी महाराजांनी माघार घेतली आणि मिर्जा राजा जयसिंग जो औरंगजेबाकडून आलेला त्यांनी अट घातली की शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या वाढदिवसाला त्यांच्या समोरी जावं. सगळं ठरलं. शिवाजी महाराज युवराज संभाजी राजेंना घेऊन आग्र्याला निघाले. आग्र्याला गेल्यावर त्यांना अशी वचनं दिली की राजपुत्रा, तुमचा सन्मान करू, म्हणजे तुमचा मान ठेवू. शिवाजी महाराज दरबारात गेल्यावर दरबार भरला होता. औरंगजेबाने त्यांच्याकडे पाहिलंही नाही. शिवाजी महाराजांना तो अपमान वाटला. त्याच्यावर कळस म्हणजे शिवाजी महाराजांना पंचहजेरी रांगेत उभं केलं. पंचहजेरी रांग म्हणजे काय? जे 5000 सैनिकांचे सरदार आहेत त्यांच्या रांगेत. त्यांच्या रांगेत कोणाला उभं केलं? अफजल खानाचं कोतळ बाहेर काढणाऱ्या, शाहिस्ते खानाचे बोट कापणाऱ्या, सुरतेची लूट केलेल्या शिवाजी महाराजांना. बरं, ते मागे कोणाचे उभे राहिले? जसवंत सिंगाच्या. हा जसवंत सिंग कोण? जो आपल्या सिंहगडाला वेढा घालून बसलेला. औरंगजेबाचा दरबार साक्षात मृत्यूचा दरबार. औरंगजेब काही साधा माणूस नाही. त्यांनी त्याच्या वडिलांना कैदेत टाकलो, त्यांच्या भावनांना ठार मारलं, तो दरबारात बसलाय. औरंगजेबाच्या दरबारात हुका चूक करायचं नाही, बोलताना तोंडावर हात ठेवायचा, हात पाठी करून थांबायचं. शिवाजी महाराजांना तो अपमान सहन झाला नाही. शिवाजी महाराजांनी जरब दाखवणा आवाज बोलले, रामसिंह, हा आमच्या समोर कोण उभा आहे? रामसिंह म्हणाला, महाराज, हे तुमच्या समोर जसवंत सिंग उभे आहेत. महाराज म्हणाले, ह्या जसवंत सिंगाने आमच्या मावळ्यांना पाठी दाखवल्या, त्याच्या पाठी आम्हाला उभं केले, हा आमचा सन्मान. महाराज झप झप पावले टाकत निघाले.
मध्येच बाजूला थांबले. रामसिंह मागोमाग समजावायला आला. सह्याद्रीचा ज्वालामुखी झाला होता, लाव्हारस उखळता वाहत होता. मरत्या माणसाला भीती कुठपर्यंत? जो मृत्यूला घाबरतो तिथपर्यंत. राजांनी मरणाची भीती रायरेश्वरीच्या प्रतिज्ञावर केव्हाच जाळली होती. हसत बिचकत आमचं राज्य उद्ध्वस्त करणाऱ्या, आमच्या माणसांना देशधडीला लावणाऱ्या, सुलतानीला आव्हान देणाऱ्या दरबारात एक तरी मराठा राजा झालाच पाहिजे. शिवाजी महाराजांना ते आतून वाटत होतं. हे नोंदून कोणी ठेवलं? शिवाजी महाराजांच्या माणसांनी नाही ठेवलं, हे नोंदवलं रजपूतांच्या परकालदासाने. परकालदास दख्खनी हिंदीत बोलतो. शिवाजी महाराज रामसिंहाकडे पाहून म्हणाले, तुम्ही बघितलंय, तुमच्या बापाने पाहिलंय मी कोण माणूस आहे. जरी तुम्ही मला खिल्लत दिली तरी मी स्वीकारणार नाही. जरी तुम्ही माझा जीव घेतला तरी बेहत्तर उभ्या हिंदुस्थानात जमलेल्या राजे रजवाड्यांनी इथल्या महाराष्ट्राचं, इथल्या सह्याद्रीचं आणि इथल्या मातीचं स्वाभिमानी पाणी बघितलं. धन्यवाद. जय शिवराय.